श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, तुम्ही समोर जे स्क्रीनवरती दिवे पाहत आहात ते दिवे कशा पद्धतीने बनवलेले आहेत हे संपूर्ण डिटेलमध्ये मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हे जे दिवे आहेत ते आपण पाण्यावरती तरंगणारे दिवे बनवलेले आहेत, थोडक्यात पाण्यावरती चालणारे हे दिवे आहेत. तर हे दिवे कशा पद्धतीने बनवायचे, कुठल्या कुठल्या टिप्स वापरायच्या, कुठल्या कुठल्या टिप्स फॉलो करायच्या, अगदी डिटेल्समध्ये मी पुढे व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. ज्यांना कुणाला अशा पद्धतीचे सुंदर दिवे बनवायचे आहेत त्यांनी आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ स्किप न करता बघत जा हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणत असते. त्याचं कारण की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे व्हिडिओमध्येच असतं, पण ज्या वेळेस आपण व्हिडिओ स्किप करत करत बघतो त्यावेळेस आपल्याला ती उत्तरं मिळत नाही आणि मग प्रश्न पडतात, हे कसं केलं असेल, ते कसं केलं असेल. त्यामुळे म्हटलं मैत्रिणींनो, जो काही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते तो पूर्णपणे स्किप न करता बघत जा, जेणेकरून तुम्हाला पडलेल्या प्रश्नांचं उत्तर बऱ्याचदा व्हिडिओमध्येच मिळून जातं. नकळत लहान मुलांमुळे एखादी गोष्ट जर सांगायची राहून गेली असेल तर मी ती नेक्स्ट व्हिडिओमध्ये आवर्जून सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण तरी देखील तुम्ही जो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते तो स्किप न करता नक्की बघत जा, जेणेकरून सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला व्हिडिओमध्येच मिळून जातील. तर बघा मैत्रिणींनो, हे जे दिवे आपण बनवणार आहोत हे दिवे किती तास चालतात काय ते सगळं मी व्हिडिओमध्ये शेवटी तुम्हाला दाखवणार आहे, सांगणार आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आणि बघा, ज्या मैत्रिणींना अशा पद्धतीचे दिवे बनवता येतात किंवा ह्या दिव्यांबद्दल माहिती आहे त्यांनी हा व्हिडिओ थोडासा इग्नोर करा. पण ज्या मैत्रिणींना अशा पद्धतीचे दिवे बनवता येत नाही आहेत, अशा पद्धतीचे दिवे ते पहिल्यांदाच बनवणार असतील त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ खूप युजफुल ठरणार आहे. चला तर आपण जास्त न बोलता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, अशा पद्धतीचे जे काचेचे ग्लास म्हणा, काचेच्या वाट्या म्हणा, प्रत्येकीच्या घरामध्ये असतात. आणि जरी अशा पद्धतीचे काचेचे ग्लास, काचेच्या वाट्या तुमच्याकडे अवेलेबल नसतील तर तुम्ही जे यूज अँड थ्रोचे ग्लास असतात, पिण्याच्या पाण्यासाठी आपण वापरतो, फंक्शन वगैरे असेल ते ग्लास घेतले तरी चालेल. आणि ते जरी ग्लास नसतील तर तुम्ही स्टीलची जे ग्लास, स्टीलच्या वाट्या असतील त्याच्यामध्ये जरी हे दिवे बनवले तरी चालू शकतात. तर तुमच्याकडे जे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीचे दिवे बनवू शकता. तर बघा, सगळ्यात आधी आपण ह्या काचेच्या वाट्या, काचेचे जे बाऊल आहे त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला लागणार आहेत कलर. तर तुमच्या घरामध्ये जर लहान लहान मुलं असतील किंवा स्कूलला जाणारे मुलं असतील तर त्यांचे कलर बॉक्स वगैरे आपल्या घरामध्ये असतात.
तेच कलर आपल्याला घ्यायचे आहेत आणि ब्रशच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने आपल्याला प्रत्येक वाटीमध्ये ते कलर मिक्स करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी बाळ झोपलेलं आणि ब्रश वगैरे आतमध्ये ठेवून दिलेला आणि आवाज वगैरे झाला असता ब्रश वगैरे कपाटातून घेताना, त्याच्यामुळे मी हाताच्या साहाय्यानेच वाट्यांमध्ये पाण्यामध्ये कलर मिक्स करून घेतलेला आहे. तर कलरचं पाणी बघा आता किती छान दिसते. ज्यावेळेस दिवाळी असते किंवा कुठलं फंक्शन असतं, कुठला सण असतो, त्यावेळेस रंगीबिरंगी ज्या वस्तू असतात त्या दिसायला छान ॲट्रॅक्टिव्ह दिसतात. त्याच्यामुळे मी या ठिकाणी कलरफुल असं पाणी करून घेतलेलं आहे. ते ऑप्शनल आहे, तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता, नाही तर साध्या पाण्यामध्ये देखील दिवे बनवू शकता. त्याच्यानंतर बघा डेकोरेशनसाठी या ठिकाणी मी झेंडूची फुलं घेतलेली आहेत. तर घरामध्ये झेंडूची फुलं अवेलेबल होती, त्याच्यामुळे मी दोन रंगाच्या झेंडूची फुलांचा वापर या ठिकाणी केलेला आहे. तुम्ही गुलाबांच्या पाकळ्यांचा वापर करू शकता किंवा वेगवेगळे जे स्टोन असतात कलरफुल त्या स्टोनचा वापर करू शकता. तुमच्याकडे जे डेकोरेटिव्ह मटेरियल आहे किंवा जे डेकोरेशनसाठी मटेरियल अवेलेबल असेल त्या मटेरियलचा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता. तर बघा अशा पद्धतीने मी वाट्यांमध्ये ग्लासमध्ये जे मटेरियल वरती अवेलेबल होतं ते मी टाकून घेतलेलं आहे. या ठिकाणी मी फक्त तुम्हाला आयडिया यावी यासाठी थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दिवाळीच्या वेळेस मी याच्यापेक्षाही सुंदर डेकोरेशन करणार आहे आणि तुमच्याकडे जर अजून छान छान मटेरियल असेल तर तुम्ही त्या पद्धतीने डेकोरेशन करू शकता. तर बघा त्याच्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचा प्लास्टिकचा पेपर घ्यायचा आहे. जर असा प्लास्टिकचा पेपर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही जी बिसलरीची बॉटल असते ना, ती बिसलरीची बॉटलचे जरी चौकोनी तुकडे कट करून घेतले तरी चालेल. नाहीतर बघा अशा प्लास्टिकचा जो पेपर असतो तो आपली जर एखादी फाईल वगैरे असेल डॉक्युमेंट्स वगैरे ठेवण्याची, त्याच्या आतमध्ये असतो प्लास्टिकचा पेपर, तशा पद्धतीचा पेपर जरी घेतला तरी चालेल. हा पेपरच पाहिजे असं काही जरुरी नाही आहे. तुम्ही जे पेढ्यांचे बॉक्स वगैरे येतात प्लॅस्टिकचे ते देखील घेऊ शकता किंवा डब्याची झाकणं असतात प्लॅस्टिकची ती देखील घेऊ शकता. तर या ठिकाणी मी ऑप्शन दिलेले आहेत, कारण प्रत्येक इकडे अशा पद्धतीचा पेपर अवेलेबल होईलच असं नाही यासाठी. तर बघा या ठिकाणी मी त्या पेपरचे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहे. या ठिकाणी आपल्याकडे नऊ ते दहा बाऊल आहेत, ग्लास वगैरे ते सगळं पकडून, त्याच्यामुळे मी या ठिकाणी नऊ चौकोनी तुकडे कट करून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक रुपयाच्या कॉईनपेक्षा थोडंसं मोठ्या आकाराचं सर्कल कट करून घ्यायचं आहे. तर बघा व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने सर्कल कट करत आहे त्या पद्धतीने सर्कल कट करायचं आहे. ही प्रोसेस अगदी सोपी आहे, अगदी कुणीही झटकेपट अशा पद्धतीचे दिवे एकदम इझिली बनवू शकतात. तर बघा या ठिकाणी मी ज्या पद्धतीने सर्कल कट करून घेत आहे त्या पद्धतीने सर्कल कट करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला डायरेक्टली सर्कलचा अंदाज येत नसेल तर मार्कर असतो, मार्करच्या साहाय्याने स्क्वेअरवरती आधी सर्कल ड्रॉ करून घ्या आणि त्याच्यानंतर सर्कल कट करून घ्या. पण असं काही जरुरी नाही की एकदम परफेक्टच सर्कल आला पाहिजे.
थोडाफार इकडे तिकडे झाला तरी चालतो. त्याच्यानंतर बघा, आपल्याला कात्रीच्या साहाय्याने किंवा सुईच्या साहाय्याने, पिनेच्या साहाय्याने मध्ये एक होल करून घ्यायचा आहे. तर तो होल कशासाठी ते पुढे तुम्हाला मी सांगते. तर बघा, अशा पद्धतीने जर कात्रीचं टोक थोडंसं जाड असेल आणि जर आपल्याला होल पाडता येत नसेल तर काय करायचं आहे, जो पेपर आहे आपण सर्कलमध्ये कट केलेला तो फोल्ड करायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याला हलकासा कट द्यायचा आहे. जास्त पण कट द्यायचा नाही, एकदम बारीक कट द्यायचा आहे. त्याच्यामध्ये फक्त आपली जी कापसाची वात आहे ती वात गेली पाहिजे, एवढाच तो कट पाहिजे, अगदी छोटासा. तर बघा, मी कशा पद्धतीने कट करून घेत आहे पेपर, त्या पद्धतीनेच आपल्याला सर्व जे सर्कल आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी बघा, सगळ्या सर्कलला मी छोटे छोटे कट देऊन घेतलेले आहेत. त्याच्यानंतर बघा, अशा पद्धतीने कापसाच्या छोट्या छोट्या वाती बनवायच्या आहे. तुम्ही फुलवाती बनवल्या ना तरी पण चालतील, पण मी या ठिकाणी फुलवाती न बनवता अशा पद्धतीच्या वाती बनवून घेत आहे. आणि रेडीमेड वाती देखील आपल्या घरामध्ये असतात, त्या रेडीमेड वाती घेतल्या तरी देखील चालतात. रेडीमेड वातींची लांबी जरा जास्त असते, आपल्याला तेवढ्या लांब वाती नको आहेत. त्याचं कारण की जितक्या लांब वाती आपण घेतो त्या तितक्या पाण्यामध्ये अशा क्रॉस होतात, त्याच्यामुळे जास्त लांब वाती नाही घ्यायच्या आहे, अगदी छोट्या छोट्या वाती घ्यायच्या आहेत. फुलवाती बनवल्या तरी चालतील. मी ज्या पद्धतीने वातींची लांबी घेतलेली आहे त्याच्यापेक्षाही कमी लांबीच्या वाती घेतल्या तरी चालतील. तर या ठिकाणी माझ्या देखील वाती थोड्याशा मोठ्याच झालेल्या आहेत. मी ज्यावेळेस दिवाळीला दिवे बनवेल त्यावेळेस याच्यापेक्षा छोट्या वाती बनवणार आहे, जेणेकरून आपली वात जी आहे ती पाण्यामध्ये व्यवस्थित उभी राहते, अजिबात तिरकी होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला वातींची उंची कमी घ्यायची आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी वारंवार सांगतेय, कारण हे दिवे बनवण्यासाठी ह्या छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स खूप महत्त्वाच्या असतात. यामुळेच आपले दिवे बनवून झाल्यानंतर परफेक्ट बनवून होतात. यासाठी ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊनच आपल्याला दिवे बनवायचे आहेत. ह्या गोष्टी जरी छोट्या असल्या तरी पण त्या दिवे बनवण्यासाठी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामुळे मी त्या वारंवार तुम्हाला सांगत आहे, जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस दिवे बनवायला जाल आणि त्यावेळेस एवढ्या मेहनतीने दिवे बनवाल तर तुमचे दिवे देखील व्यवस्थित बनवून व्हावेत, अजिबात कुठल्याही प्रकारची तुमच्याकडनं चूक व्हावी नाही, यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये सांगत असते. तर बघा, आता जे आपण पेपरला होल करून घेतले होते त्या प्लॅस्टिकच्या, त्या होलमधून आपल्याला अशा पद्धतीने वाती वरती काढायच्या आहेत. आणि वात ज्यावेळेस आपण वरती काढतो त्यावेळेस खूप पण छोटी नाही काढायची, खूप पण मोठी नाही काढायची, थोडीशी मीडियममध्ये वात वरती ठेवायची आहे. खूप पण छोटी वात जर आपण वरती ठेवली तर दिवे जास्त वेळ म्हणजे राहत नाहीत, लगेच विझतात आणि त्याच्यामुळे थोडीशी नॉर्मली वात वरती ठेवायची आहे. तर बघा, ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवतीये व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने तुम्ही ज्यावेळेस अशा पद्धतीचे दिवे बनवाल, त्याच्यानंतर ते दिवे लावाल, त्याच्यानंतर तुम्हाला पण अंदाज येईल नक्की वात कशी ठेवायची आहे, किती वात वरती ठेवल्यानंतर दिवे व्यवस्थित पेटतात, किती वात खाली ठेवल्यानंतर दिवे पटकन विझतात, ह्या सगळ्या गोष्टींचा अंदाज येणार आहे. पण तरी देखील तुमच्याकडनं चुका होऊ नयेत किंवा तुमचे पण दिवे व्यवस्थित बनवून व्हावेत यासाठी ह्या छोट्या छोट्या टिप्स अँड ट्रिक्स मी आवर्जून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर बघा, ज्या मैत्रिणींना ह्या दिव्याबद्दल अजिबात काहीच माहिती नाही आहे त्यांचा विचार करून मी ह्या सर्व गोष्टी डिटेल्समध्ये सांगत आहे. नाहीतर ज्या मैत्रिणींना ह्या दिव्याबद्दल माहिती आहे त्या मैत्रिणी म्हणतील की एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी का मी डिटेल्समध्ये सांगते. तर बघा, एखादी गोष्ट आपण ज्यावेळेस शिकवतो त्यावेळेस ज्यांना माहिती आहे त्यांचा विचार न करता ज्यांना अजिबातच त्या वस्तूबद्दल माहिती नाही आहे त्यांचा विचार करून प्रत्येक गोष्ट ही आवर्जून सांगावी लागते. त्यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी डिटेल्समध्ये सांगत आहे. तर बघा, संपूर्ण वाती आपल्या त्या प्लॅस्टिकच्या सर्कलमध्ये टाकून झालेल्या आहेत. त्याच्यानंतर बघा, ग्लासामध्ये तुम्ही अशा पद्धतीची पानं वगैरे देखील डेकोरेशनसाठी टाकू शकता. जी आपली ओरिजिनल पानं असतात ती देखील टाकू शकता. तर बघा, मी या ग्लासमध्ये अशा पद्धतीचे आर्टिफिशियल पानं टाकलेले आहे. त्याच्यानंतर फुलं देखील आर्टिफिशियल टाकलेले आहेत. तर तुम्ही देखील तुमच्या कल्पनांनुसार अशा पद्धतीचे वेगवेगळं आणि अजून युनिक छान डेकोरेशन करू शकता. मी फक्त या ठिकाणी तुम्हाला आयडिया यावी म्हणून व्हिडिओमध्ये ह्या सगळ्या गोष्टी दाखवत आहे, जसं की मी आधी पण व्हिडिओमध्ये म्हटलं. तर बघा, माझ्याकडे थोडेफार मोती होते, ते मोती पण मी या ठिकाणी एका बाउलमध्ये टाकलेले आहेत. त्याच्यानंतर बघा, पुढची प्रोसेस जी आहे ती आपल्याला काय करायची आहे, जे आपण कलरचं पाणी केलेलं आहे ना ते एकदा चमच्याने हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून खाली जो कलर बसलेला असतो तो परत व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स होतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला मग प्रत्येक बाउलमध्ये एक अर्धा चमचा ते पाऊण चमचा तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर जर आपण कलर सगळीकडे मिक्स होण्यासाठी पाणी हलवलं तर मग तेल पण त्याच्यामध्ये इकडे तिकडे मिक्स होतं आणि त्याच्यानंतर मग दिवे पेटायला पण थोडेसे अवघड जातात. त्याच्यामुळे सुरुवातीला आपल्याला कलरचं पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच प्रत्येक बाउलमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर तेल जास्त पण नाही टाकायचं, अर्धा अर्धा चमचा तेल टाकलं तरी खूप होतं. तर बघा, तेल टाकून झाल्यानंतर प्रत्येक वातीला आपल्याला अशा पद्धतीने वरच्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. खालच्या बाजूने वातीला तेल लावलं नाही तरी चालतं, पण वरच्या बाजूने आपल्याला वातीला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. आणि हे तेल वातीला लावल्यानंतर व्यवस्थित वात अशी पिळून घ्यायची आहे. वातीमध्ये तेल राहिलं नाही पाहिजे. तर वातीत तेल राहिलं तर दिवे पेटत नाहीत.
तर ते मी पुढे तुम्हाला दाखवते पण. आता काही वातींमध्ये बघा मी तेल लावून घेतलेलं आहे आणि अजिबात ते तेल मी असं पिळून काढलेलं नाही आहे. तर ते दिवे कसे पेटतात की नाही पेटत मी ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते पुढे. तर बघा, ज्यावेळेस आपण बाऊलमध्ये तेल टाकतो त्यावेळेस ते तेल पाण्यावरती तरंगतं. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, बाऊलमध्ये जे आपण अर्धा अर्धा पाऊण पाऊण चमचा तेल टाकलेलं आहे ते पाण्यावरती तरंगत आहे. तर ते तेल ज्या ठिकाणी तरंगत आहे त्याच्यावरतीच आपल्याला हा सर्कल ठेवायचा आहे. तर मिडलला बघा तेलाचा अशा पद्धतीने तवंग आलेला तुम्हाला दिसत असेल, ऑरेंज कलरच्या बाऊलमध्ये पण दिसत असेल तुम्हाला, त्याच्यानंतर येल्लो कलरच्या बाऊ बाऊलमध्ये पण दिसत असेल जर बारकाईने बघितलं तर. त्याच्यानंतर जो रेड कलरचा बाऊल आहे त्याच्यामध्ये देखील बघा मधल्या साईडला तेलाचा तवंगवरती तरंगताना दिसतोय. त्याच्यावरतीच अगदी मी हे जे सर्कल आपण कट करून घेतलेले आहे त्याच्यामध्ये वात टाकलेले आहे, ती वात ठेवून घेतलेली आहे. जी तेलाची वात आहे ती आपल्याला वरच्या बाजूला ठेवायची आहे आणि जी दुसरी साईड आहे ती आपल्याला खालच्या बाजूला ठेवायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, आत्तापर्यंत जी जी प्रोसेस मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे अगदीच त्या पद्धतीने सर्व गोष्टी तुम्ही देखील करून घ्या. आणि त्याच्यानंतर बघा आपल्याला एक मेणबत्ती पेटवून घ्यायची आहे आणि त्या मेणबत्तीच्या साहाय्याने आपल्याला सर्व दिवे पेटवून घ्यायचे आहेत. तर बघा मैत्रिणींनो, हे दिवे पेटवून झाल्यानंतर आपण डेकोरेशनसाठी ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी देखील अगदी सहजरित्या उचलून ठेवू शकतो. ते कशा पद्धतीने ते देखील मी पुढे व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ज्यावेळेस आपण लाईट्स वगैरे ऑफ करतो त्यावेळेस देखील हे दिवे किती सुंदर छान असे तेवत असतात हे देखील तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी दाखवणार आहे. आणि ज्यावेळेस आपण हे दिवे मेणबत्तीच्या साहाय्याने पेटवत असतो त्यावेळेस एक काळजी घ्यायची आहे, ती कुठली तर हे जे मेणबत्तीचं मेण आहे ते दिव्यांमध्ये दिवे पेटवत असताना पडलं नाही पाहिजे, याची काळजी घेत घेतच आपल्याला हे दिवे पेटवायचे आहेत. कारण की आपण त्या दिव्यांवरती छान डेकोरेशन वगैरे केलेलं असतं आणि दिव्याच्या बाजूला प्लॅस्टिकचं कवर असतं, त्याच्यामुळे हे जे मेण आहे त्या दिव्यांवरती पडलं नाही पाहिजे. तर बघा, ज्या दिव्यांचं ऑइल आपण असं व्यवस्थित म्हणजे असं पिळून घेतलं नव्हतं ते दिवे बघा पटकन पेटत नाही आहेत. त्याच्यामुळे म्हटलं की ज्यावेळेस आपण दिव्यांच्या वातीला तेल लावत असतो त्यावेळेस तेल लावल्यानंतर ते दिवे हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असे पिळून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपली जे दिव्याच्या वाती आहे त्या अगदी झटकीपट व्यवस्थित पेटतात आणि छान तेवत राहतात. तर बघा अशा पद्धतीने बाकीचे आपले दिवे लावून झालेले आहेत आणि आता राहिलेले एक दोन दिवे देखील मी लावून घेत आहेत. तर हे दिवे किती वेळ पेटलेले राहतात, किती वेळ तेवत राहतात हे देखील मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो, हे दिवे ज्यावेळेस आपण पेटवतो त्यावेळेस आपण ते एका जाग्यावरून दुसऱ्या जाग्यावरती अगदी सहजरित्या उचलून ठेवू शकतो. ते कशा पद्धतीने ते देखील मी पुढे व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ह्या दिव्यांच्या साहाय्याने आपण येणाऱ्या दिवाळीसाठी खूप छान पद्धतीने डेकोरेशन करू शकतो. तुम्ही देखील अशा पद्धतीचे दिवे या दिवाळीसाठी नक्की बनवा. आणि अशा पद्धतीचे दिवे ज्यावेळेस तुम्ही या दिवाळीला बनवाल त्यावेळेस नक्कीच ते दिवे जे जे बघतील ते ते तुम्हाला नक्की आवर्जून विचारणार आहेत, हे दिवे कशा पद्धतीने बनवलेले आहेत. कारण हे जे दिवे आहेत ते दिसायला एकदम युनिक, हटके आणि आकर्षक असे दिसतात. आणि शिवाय हे जे दिवे आहेत ते आपल्याला पाण्यावरती तरंगताना दिसतात, त्याच्यामुळे निश्चितच जे कोणी हे दिवे बघतात त्यांना एक वेगळंच कुतूहल वाटतं आणि हे दिवे कशा पद्धतीने बनवलेले असतील याच्याबद्दलही त्यांना भरपूर प्रश्न पडतात. तर हे दिवे आहेत ना बनवायला अगदी सोपे, खूपच सोपे आहेत हे दिवे बनवायला, फक्त आपल्याला माहीत नसतं त्याच्यामुळे आपण ह्या गोष्टी बनवत नसतो. तर आता तुम्हाला ह्या गोष्टी माहीत झालेल्या आहे, हे दिवे कशा पद्धतीने बनवतात काय ते. तर नक्की येणाऱ्या दिवाळीसाठी अशा पद्धतीचे दिवे तुम्ही देखील बनवा. तर बघा, ज्यावेळेस आपण लाईट बंद करतो घरातली, अंधारात हे दिवे लावतो त्यावेळेस तर हे दिवे उजेडात जेवढे सुंदर दिसतात त्यापेक्षा जास्त सुंदर अंधारामध्ये दिसतात. तर ते कसे ते देखील मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, अगदी डेकोरेशन करून दाखवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सोबतच जी लक्ष्मीपूजनसाठी मी रांगोळी बनवली होती ती रांगोळी देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये डेकोरेशन करून दाखवणार आहे कशी दिसतीये. आणि तुम्ही देखील तशा पद्धतीची रांगोळी बनवू शकता, कारण अजून दिवाळीला आहेत थोडे दिवस बाकी, त्या थोड्या दिवसांमध्ये तुम्ही देखील तशा पद्धतीची सुंदर, युनिक, आकर्षक आणि हटके रांगोळी तुमच्यासाठी बनवू शकता. त्यासोबतच हे सुंदर दिवे देखील बनवू शकता, जेणेकरून तुम्ही देखील लक्ष्मीपूजनला अशा पद्धतीचं सुंदर डेकोरेशन करू शकता. तर बघा, आता सध्या लाईट ऑफ केलेल्या आहेत आणि लाईट ऑफ केल्यानंतर हे दिवे किती सुंदर, युनिक आणि हटके दिसतात ते. बघा, अगदी घरातल्या साहित्यापासून, घरातल्या वस्तूंपासून आपण हे सुंदर दिवे बनवलेले आहेत. ना कुठे आपण गर्दीच्या ठिकाणी मार्केटमध्ये गेलेलो आहोत दिवे खरेदी करण्यासाठी, ना कुठे जवळच्या मार्केटमध्ये गेलेलो आहोत, ना घराबाहेर गेलेलो आहोत. अगदी घरच्या घरी अशा पद्धतीचं सुंदर डेकोरेशन आपण बनवू शकतो. तर त्याच आयडिया मी आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघू शकता, ही जी समोर तुम्हाला रांगोळी दिसतीये स्क्रीनवरती, ही रांगोळी देखील मी घरच्या घरी बनवलेली आहे. तर ती कशा पद्धतीने बनवायची त्याचा अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. ज्यांनी कुणी बघितलं नसेल त्यांनी नक्की जाऊन बघा. अजून दिवाळीसाठी थोडे दिवस बाकी आहे, तुम्ही देखील अशा पद्धतीच्या रांगोळ्या बनवू शकता. तर बघा, ते जे दिवे आहेत ते उचलून आपण दुसऱ्या ठिकाणी म्हणजेच ह्या रांगोळीच्या बाजूला आणून ठेवलेले आहेत. तर दिवे उचलल्यानंतर अजिबात दिवा वगैरे विझत नाही.
किंवा दिवा पाण्यात वगैरे बुडत नाही. तर हलक्या हाताने दिवा उचलून एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती ठेवायचा आहे. तर हे दिवे किती वेळ राहतात हे देखील व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी बघा, आपली जी रांगोळी आपण बनवलेली उलनपासून ती रांगोळी तर सुंदर बनवून झालेलीच, पण ह्या दिव्यांमुळे अजूनच आपल्या रांगोळीला एक वेगळा लुक आलेला आहे. तर बघू शकता उजेडामध्ये देखील ही रांगोळी किती सुंदर दिसते त्या दिव्यांमुळे. आणि त्याच्यानंतर लाईट ऑफ केल्यानंतर तर एकदम अप्रतिम, आकर्षक, युनिक आणि हटके पद्धतीची आपली रांगोळी दिसत आहे. सोबतच दिवे देखील एकदम युनिक आणि हटके आहेत, त्याच्यामुळे आपलं जे डेकोरेशन आहे ते एकदम सुंदर करून तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवायचं होतं, त्याच्यामुळे खूप घाईघाईत डेकोरेशन केलेलं आहे. पण ज्यावेळेस दिवाळी असणार आहे त्यावेळेस आपण तर याच्यापेक्षा सुंदर, छान, युनिक आणि हटके डेकोरेशन करत असतो. तर या ठिकाणी फक्त मला तुम्हाला दाखवायचं होतं, त्याच्यामुळे मी फक्त थोडक्यात तुम्हाला या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण ज्यावेळेस आपण खरंच दिवाळीच्या वेळेस डेकोरेशन करू त्यावेळेस किती सुंदर दिसणार आहे ही रांगोळी, त्याच्यानंतर हे दिवे, तर तुम्ही ते इमॅजिन करू शकता. तर बघा, तुम्हाला जर ही रांगोळी आवडली असेल तर मी संपूर्ण डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. तो व्हिडिओ बघून तुम्ही अशा पद्धतीची रांगोळी बनवू शकता. ही रांगोळी बनवायला अगदी सोपी आहे आणि अशा पद्धतीची रांगोळी बनवून तुम्ही देखील येणाऱ्या दिवाळी सणासाठी सुंदर, ॲट्रॅक्टिव्ह, युनिक अशा पद्धतीचं डेकोरेशन करू शकता. सोबतच हे जे दिवे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, हे दिवे देखील तुम्ही अजून तुमच्या वेगवेगळ्या आयडिया त्याच्यामध्ये टाकून माझ्यापेक्षाही सुंदर दिवे बनवू शकता. तर बघा, जेवढ्या गोष्टी मला माहीत होत्या ह्या दिव्यांबद्दलच्या तेवढ्या गोष्टी मी अगदी डिटेल्समध्ये प्रामाणिकपणे तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे, जेणेकरून येणाऱ्या दिवाळी सणासाठी तुम्हाला देखील अशा पद्धतीचे युनिक, हटके आणि आकर्षक दिवे बनवता यावे यासाठी. तर I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ देखील नक्कीच आवडला असेल. तर बघा, ही जी रांगोळी मी तुमच्यासोबत शेअर केली होती तर त्या रांगोळीची उंची किंवा हाईट वगैरे किती आहे किंवा किती फुटाची रांगोळी आहे असं एका ताईने विचारलं होतं. तर त्या ताईंना सांगायचं आहे, ही जी रांगोळी आहे उंचीला जवळजवळ तीन फुटा इतकी आहे. तर त्यावरून तुम्हाला आयडिया आली असेल की ही रांगोळी किती मोठी आहे. तर बघा, मी ज्या रांगोळ्या बनवते त्या मी अंदाजे बनवत असते, पण तुम्हाला आयडिया यावी यासाठी मी त्याचं मेजरमेंट तुम्हाला सांगत असते. कारण एखादी रांगोळी खूप मोठी जरी असली तरी ती व्हिडिओमध्ये खूप छोटी दिसत असते, त्याच्यामुळे जर मेजरमेंट सांगितलं तर तुम्हाला अंदाज येतो नक्की आपल्याला किती मोठं स्केच करायचं आहे, त्यासाठी मी सांगत असते. पण ही जी लक्ष्मीपूजनची रांगोळी मी तुमच्यासोबत शेअर केली होती त्यावेळेस मी मेजरमेंट सांगायचं विसरले होते, तर त्यासाठी मी या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये त्या ताईंसाठी सांगत आहे किंवा अजून कोणाला अशा पद्धतीचे रांगोळ्या ह्या साईजमध्ये बनवायच्या असेल तर त्यांच्यासाठी सांगत आहे. ह्या रांगोळीची जी हाईट आहे ती जवळजवळ चाळीस इंचा इतकी आहे, म्हणजे तीन फुटापेक्षा ही रांगोळी मोठी आहे. तर बघा, अशा पद्धतीच्या रांगोळ्या, अशा पद्धतीचे दिवे तुम्ही नक्कीच येणाऱ्या दिवाळी सणासाठी बनवू शकता. जर तुम्हाला बनवायचे असतील तर अजूनही तुमच्याकडे वेळ आहे तर नक्की बनवा अशा पद्धतीचे दिवे, अशा पद्धतीचे रांगोळ्या. हे दिवे तर तुम्ही दिवाळीच्या दिवशी डायरेक्टली बनवले तरी तुमचे दिवे बनवून सुंदर होणार आहेत. आणि जर तुम्हाला प्रॅक्टिससाठी एक दोन दिवे आधी बनवून बघायचे असतील तर तुम्ही नक्की बनवून बघू शकता. तर बघा, ह्या दिव्यांपासून तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही डेकोरेशन करू शकता. जसं की घरामध्ये पूजेच्या समोर करू शकता, त्याच पद्धतीने घराबाहेर मेन डोअरच्या बाजूला देखील अशा पद्धतीचे दिव्यांचं डेकोरेशन करू शकता. याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्यांचा वापर करू शकता, अजून वेगवेगळ्या डेकोरेशनसाठी मटेरियलचा वापर करू शकता. तुमच्यावरती आहे ह्या सगळ्या गोष्टी. तर या ठिकाणी फक्त मी तुम्हाला एक आयडिया यावी यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि जे कोणी नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी सांगते, हा व्हिडिओ शूट करताना किंवा हा व्हिडिओ एडिट करताना माझी दोन लहान लहान मुलं आजूबाजूला असतात, त्यांना बघत बघत मी व्हिडिओ शूट करत असते, एडिट करत असते. त्याच्यामुळे नकळत माझ्याकडून जर काही चुका होत असतील तर त्या तुम्ही नक्कीच समजून घ्याल. कारण की ज्यावेळेस मी एखादी गोष्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते त्यावेळेस जर मध्ये कधी बाळ रडलं किंवा बाळ झोपेतून उठलं तर मग मला बाळाला बघायला लागतं आणि त्याच्यामुळे काय होतं, मला काय बोलायचं आहे याची लिंक बऱ्याचदा तुटते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की बऱ्याचदा व्हिडिओमध्ये काहीतरी मिसमॅच होतं आहे. तर ज्या काही गोष्टी व्हिडिओच्या मागे घडतात त्या देखील मी तुमच्यासोबत अगदी प्रामाणिकपणे शेअर करत असते. कारण की जसं की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणते की मी तुम्हाला माझ्या जवळच्या मैत्रिणी मानते आणि आपला जो हा चॅनल आहे तो ब्लॉगचा चॅनल आहे, त्याच्यामुळे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये नवीन नवीन क्रिएटिव्हिटी जरी शेअर करत असले तर त्यासोबत माझ्या मनातील विचार देखील तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि सोबत व्हिडिओच्या पाठीमागे किंवा व्हिडिओ बनवताना ज्या काही गोष्टी घडतात त्या देखील गमती जमती तुमच्यासोबत शेअर करत असते. तर बघा, या ठिकाणी ज्यावेळेस लाईट आपण ऑफ करतो त्याच्यानंतर दिवे किती सुंदर दिसत आहेत आणि बघू शकता हे दिवे किती एकसारखे आणि सुंदर तेवत आहेत. तर बघा, ज्यावेळेस तुम्ही दिवाळीच्या दिवशी अशा पद्धतीचे दिवे बनवाल त्यावेळेस नक्कीच तुम्हाला भरपूर जण विचारतील हे दिवे कशा पद्धतीने बनवलेले आहेत. त्यांच्यासोबत देखील ह्या दिव्याची प्रोसेस नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील अशा पद्धतीचे सुंदर दिवे बनवता येतील. आणि बघा मैत्रिणींनो, जे आपल्याकडे काही नॉलेज आहे ते इतरांना नेहमी देत जा. आपल्याजवळचं जे काही आहे नॉलेज ते आपण ज्यावेळेस इतरांना देतो त्यावेळेस आपल्याजवळचं नॉलेज अजिबात कमी होत नाही, उलटा आपल्या नॉलेजचा इतरांना नक्कीच फायदा होतो असं मला वाटतं. त्याच्यामुळेच मला ज्या काही गोष्टी माहीत असतात किंवा ज्या काही गोष्टी मी नवीन नवीन शिकत असते त्या गोष्टी वरती मी ज्यावेळेस एक्सपेरिमेंट करते त्यावेळेस ते जर सक्सेसफुल झालं तर त्या गोष्टी मी तुमच्यासोबत अगदी प्रामाणिकपणे शेअर करत असते. आणि मला असं वाटतं, मला ज्या काही गोष्टी येतात त्या गोष्टी जर मी तुमच्यासोबत शेअर केल्या तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला देखील व्हावा यासाठी. आणि प्रत्येक गोष्ट शेअर करत असताना हा पण विचार करते की ह्या वस्तू जर माझ्या एखाद्या गावाकडच्या मैत्रिणीला बनवायच्या असतील आणि त्या मैत्रिणीकडे जर समजा एखादी गोष्ट अवेलेबल नसेल तर त्याला पर्याय म्हणून ती काय वापरू शकते, त्याच्यामुळे त्या पर्यायी वस्तू देखील मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि शक्यतो वस्तू ज्यावेळेस मी तुमच्यासोबत एखादी शेअर करते त्यावेळेस हाच विचार करते की की सर्व मैत्रिणींना ह्या वस्तू अगदी इझिली बनवता याव्यात. जसं की माझ्या गावाकडे ज्या मैत्रिणी राहतात त्यांना देखील ह्या वस्तू अगदी इझिली बनवता याव्यात, ना की फक्त शहरामध्ये राहणाऱ्या मैत्रिणींना. असं का म्हणतीये, कारण की ज्यावेळेस आपण एखाद्या सिटीमध्ये राहत असतो किंवा प्रॉपर गावामध्ये राहत असतो त्यावेळेस आपल्याला पाहिजे ती वस्तू लगेच अवेलेबल होते. पण ज्यावेळेस एखादी मैत्रीण गावाकडे एखाद्या वस्तीवरती वगैरे राहत असते आणि त्यावेळेस ती जर एखादा व्हिडिओ बघत असेल तर त्यावेळेस तिची इच्छा होते ती वस्तू नवीन बनवण्याची, पण त्या वस्तू तिथे अवेलेबल होत नसल्यामुळे कुठंतरी तिला त्या वस्तू बनवायची इच्छा असून पण बनवता येत नाहीत. त्याच्यामुळे मी सगळ्यात आधी त्या मैत्रिणींचा विचार करते आणि त्याच्यानंतरच कुठलाही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. आणि शेअर करत असताना जरी एखादी वस्तू त्या मैत्रिणीला अवेलेबल जरी होत नसली तरी त्या पर्यायी वस्तू कुठल्या वापरू शकतात याची डिटेल माहिती व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करत असते. त्याच पद्धतीने जर मैत्रिणींनो तुम्हाला तो जो पेपर आहे प्लॅस्टिकचा नाही मिळाला तर आत्ता मी ज्या पद्धतीने प्लॅस्टिकचं कंटेनर तुम्हाला दाखवलं त्या पद्धतीच्या कंटेनरचा वापर करून तुम्ही तेलाच्या वाती घालण्यासाठी सर्कल तयार करू शकता, जेणेकरून अशा पद्धतीचे दिवे तुम्हाला देखील अगदी इझिली बनवता येतील. तर बघा या ठिकाणी जवळजवळ अर्धा तासापेक्षा जास्त वेळ झालेला आहे हे दिवे लावून. तर सुंदर पद्धतीने अजूनही दिवे छान तेवत आहेत. तर येणाऱ्या सणांसाठी तुम्ही देखील अशा पद्धतीचे दिवे नक्की बनवा.